आपण पाहत आहात बी व्ही महाराष्ट्र न्यूज, खबरबात महाराष्ट्राची.
मुंगसे येथे एकलव्य पुतळ्याचे अनावरण तसेच वीर भगवान एकलव्य जयंती साजरी. पिंगळवाडे महादंडनायक वीरपुत्र भगवान एकलव्य यांची जयंती सर्वत्र मोठ्या थाटात उत्साहात साजरी होत आहे. या अनुषंगानेच पिंगळवाडे करंजाड या ठिकाणी बागलाणचे विद्यमान आमदार दिलीप बोरसे यांच्या उपस्थितीत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी पिंगळवाडे येथे व करंजाड येथे भगवान एकलव्य, बिरसा मुंडा व महाशिवरात्रीच्या निमित्ताने शंकर महादेवांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी करंजाड पिंगळवाडे येथील आदिवासी बांधव तसेच इतर सामाजिक क्षेत्रातील विविध मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाशिवरात्रीच्या औचित्याने मुंगसे या ठिकाणी भगवान एकलव्य यांच्या पुतळ्याचे अनावरण आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकलव्य यांची आरती घेण्यात आली व पुतळ्याचे काम मुंगसे येथील आदिवासी तरुण बांधवांच्या वतीने मागील एक महिन्यापासून युद्धपातळीवर सुरू होते. यासाठी तरुणांनी लोकवर्गणी करत तसेच आमदार दिलीप बोरसे यांच्याकडून आर्थिक मदत घेत भव्य दिव्य असे एकलव्याचे स्मारक उभे केले. आदिवासी वस्तीच्या मध्यवर्ती ठिकाणी हे स्मारक घेण्यात आले. याच स्मारकाचे लोकार्पण दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी करण्यात आले. यावेळी आमदार दिलीप बोरसे, बागलाण तालुका भाजपा अध्यक्ष शरद भामरे, मुंगसे गावातील सरपंच, उपसरपंच, त्यांचे सदस्य मंडळ, विविध कार्यकारी सोसायटी सभापती, उपसभापती, त्यांचे सदस्य मंडळ, गावातील तरुण मंडळी, विविध क्षेत्रातील सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी बांधव, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मुंगसे येथे दिलीप बोरसे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्या मनोगतात त्यांनी सांगितले की मुंगसे गावात एकलव्याचे स्मारक झाले हे आनंदाचीच बाब आहे. मुंगसे गावात लवकरच छत्रपती शिवरायांचा सुद्धा पुतळा उभारण्यात येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक सुद्धा उभारण्यात येईल. त्यासाठी कुठल्याही निधीची कमतरता होणार नाही असे आश्वासन दिलीप बोरसे यांनी दिले. यावेळी ग्रामस्थांच्या वतीने आलेल्या मान्यवरांची शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सेवानिवृत्त शिक्षक जगन्नाथ भदाणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तरुण मंडळाच्या वतीने करण्यात आले. ग्रामस्थांच्या वतीने स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली. बीबी न्यूजसाठी सहसंपादक संदीप गांगुर्डे.